नमस्कार. सत्या, मीरा आणि आजीच्या प्लॅनमध्ये रियासुद्धा सामील झालेली असते. रिया सत्याला म्हणते, सत्या दादा तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, मला माहिती आहे रिया, खरंच thank you, पण तुला आता तुझ्या घरी जावं लागेल, कारण मी इकडून त्या त्या विक्रांतला फोन करणार आहे आणि माझी बायको धूमकेतू त्याला उचकवणार आहे. तो एकदा जर का उचकवला तर तो स्वतःच्या तोंडाने सगळं काही कबूल करेल आणि मग बघ बघ आपण काय करतो ते, तू फक्त ते रेकॉर्ड करायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्यानी मीरा बोलते, रिया करशील ना तू एवढं आमच्यासाठी? तेव्हा लगेच रिया बोलते, काही काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तुम्ही आता बघा मी काय करते ती. इकडे मीराने विक्रांतला फोन केलेला असतो आणि ती म्हणते, हिंमत असेल ना तर माझ्या आजीला येऊन भेटा, तुमची बरोबर मी चांगलीच लावते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, बघतोच आज येऊन त्या थेरडीला भेटतो आणि तिला एकदाचा संपवतो. हे ऐकताच मीराला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण मीराला जे पाहिजे होतं तेच तो बोललेला असतो आणि रियाने माहेरी येऊन एवढंच रेकॉर्ड केलेलं असतं. इकडे सुजित कुमार आणि विक्रांत घरी आलेले असतात. त्यावेळेला घरात कोणीच नसतं, फक्त आणि फक्त आजी असते. त्यावेळेला विक्रांत आजीला म्हणतो, काय ग ए थेरडे, या घरात येऊन दादागिरी करतेस, माझ्या माझ्या मुलीला तिच्या रूममधून बाहेर काढतेस, तुझी हिंमतच कशी झाली ग? तेव्हा लगेच आजी बोलते, एक एक मिनिट, कोण आहेस तू? मी तर तुला ओळखत सुद्धा नाही, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? आणि हे बघ, माझ्या घरात यायची हिंमतच कशी केलीस? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए थेरडे, तू मला ओळखतेस का? अगं जरा विचार कर मी कोण आहे ते. तू जर का विचार केलास ना तर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल थेरडे. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने ओरडते, काय झालं, काय झालंय काय? तेव्हा लगेच आजी बोलते, कोण आहे कोण हा माणूस? त्यावेळेला मीरा बोलते, अहो आजी, आपल्या रियाचे वडील, अहो यांना तुम्हालाच भेटायचं होतं, बरं झालं आला तो. त्यावेळेला लगेच आजी त्या विक्रांतचं थोबाडच फोडते. तेव्हा मात्र विक्रांतला राग येतो आणि विक्रांत आजीवरती अटॅक करतो आणि आजीला मारण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला मात्र आजी स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मीरा विक्रांतला जोरात ढकलून देते, तेव्हा आजी खाली पडून मरण्याचं नाटक करते. आजीचा श्वास थांबलेला असतो. मीरा आजीला म्हणत असते, आजी आजी काय झालं तुम्हाला, आजी उठा ना, आजी काय झालं काय तुम्हाला, आजी उठा ना. तेव्हा मात्र विक्रांत खूपच घाबरतो. त्यावेळेला मीरा बोलते, आजी आजी काय झालं, आजी डोळे उघडा ना. त्यावेळेला सुजित कुमार विक्रांतला बोलतो, अहो विक्रांतराव, काय केलं तुम्ही? अहो तुम्ही तर या म्हातारीला कायमचं संपवलं. अहो विक्रांतराव, तुम्ही असं का केलं? अहो कळतंय का आपल्या अंगाशी केवढं मोठं प्रकरण येईल? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ए थेरडे उठ, मी काही तुला केलेलं नाही, तू मेलीसच कशी? तेव्हा मात्र मीरा बोलते, दिसत नाही का तुमच्यामुळे हे सर्व झालंय आणि आता तर मी तुम्हाला माफ करणार नाही. तुमच्यामुळे माझ्या आजीचा जीव गेलाय, नाही ना तुम्हाला फासावर लटकवलं तर बघा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हे बघ, उगाच उगाच माझ्यावरती काही आरोप करू नकोस, मी खरंच सांगतो, मी मुद्दामून नाही मारलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काही नाही, आता तर मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही माझ्या आजीला मारलत ना, आता तुमची काय अवस्था करते ना ती बघा. तेव्हा लगेच विक्रांत तिथून पळण्याची तयारी करतो आणि विक्रांत आणि सुजित कुमार तिथून पळून जातात. ते दोघंही तिथून पळून गेल्यानंतर मीरा मोठ्याने बोलते, आजी आजी अहो उठा, आपला प्लॅन सक्सेस झालाय. आजी आपल्याला जे पाहिजे होतं ते झालंय, कसलीच काळजी करायची गरज नाही आजी. आता त्या विक्रांतची लावणार आपण चांगलीच वाट. तेवढ्या सत्या बाहेर आलेला असतो आणि सत्या बाहेर आल्यानंतर तो आजीला बोलतो, वा आजी, तू तर एक नंबर चांगलीच त्यांची जिरवलीस. खरं सांगायचं तर तुझ्या एवढी ॲक्टिंग कोणच करणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, काय रे सत्या, मी ॲक्टिंग केली असेल पण ती तुझ्यासाठी. माझा सत्या कोणत्याही दुःखात राहिलेला मला आवडत नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतो. सत्या आता यांना सगळ्यांना वटणीवर आण. तेवढ्यात तिथे रिया आलेली असते आणि रिया सत्याला म्हणते, सत्या दादा, तुला जो व्हिडिओ पाहिजे होता तो व्हिडिओ मी स्वतः काढलाय आणि हा व्हिडिओ घे. तेव्हा लगेच सत्यजित तो व्हिडिओ बघतो आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला धक्काच बसतो. तेव्हा लगेच तो म्हणतो, रिया खरंच thank you, तुझ्या बापाच्या विरोधात मी तुला हे सर्व करायला सांगतोय, पण काय करू, माझासुद्धा नाईलाज आहे. खरं सांगायचं तर मलासुद्धा खूपच काळजी वाटते. खरं सांगू का रिया, आता मला एवढी काळजी वाटते की मी सांगू शकत नाही. रिया प्लीज तू समजून घे. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही सत्या दादा, मला कसलीच काळजी वाटत नाही, कारण माझे डॅड चुकताय ते मला दिसतंय आणि काही झालं तरीसुद्धा या गोष्टीसाठी मी कुणालाही माफ करणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रिया मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी त्या माणसाला त्याची लायकी दाखवणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
तेव्हा मात्र रिया सत्या, मीरा आणि आजीला बोलते, आपला प्लॅन यशस्वी होणार. तेव्हा मीरा बोलते, रिया तुला माहिती नाही तू माझ्यासाठी काय करतेस ती. रिया तू माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी स्वतःच्या वडिलांना फसवतेस, त्यांच्या विरोधात कटकारस्थानं करतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा मी कायम सत्याची बाजू घेत आली आहे आणि कायम मला सत्याच आवडतं. खोटं बोललेलं मला पचत नाही. मीरा आणि खोट्याची साथ मी कधीच देत नाही. मग माझ्यासमोर तो माझा डॅड का असेना. तेव्हा लगेच आजी बोलते, रिया खरंच मला तुझं खूप कौतुक वाटतं. मीरानंतर जर का माझ्या मनात कोणी घर बनवलं असेल तर ती तू आहेस रिया. खरंच तुझ्या घरातल्यांचा किती विचार करतेस तू. खरंच मानलं पाहिजे रिया तुला. पण खरं सांगू का रिया, हा तुझा मूळ स्वभाव कधीच बदलून देऊ नकोस. कायम तू तुझ्या या स्वभावाला धरून राहा. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, आजी तुम्ही काळजी करू नका, मी कायम माझ्या या स्वभावाला धरून राहणार आणि मी मीराच्या पायावर पाय ठेवूनच पुढे चालणार. तेव्हा मात्र मीरा बोलते, अजिबात नाही या रिया, तू तुझ्या मनासारखं चालायचं आहेस आणि मला याच गोष्टीचा जास्त अभिमान वाटेल. रिया एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या घरातल्यांसाठी बदलायची गरज नाही, कारण तुझा मूळ स्वभावच खूप चांगला आहे. रिया तू स्वतःवरती विश्वास ठेव, बाकी कोणावरती नाही. बाकी तुला कसलाच विचार करायची गरज नाही रिया. तेव्हा मात्र रिया खूपच खुश होते आणि बोलते, मीरा खरंच thank you, आज तुझ्यामुळे मला खरंच नवीन आयुष्य मिळाल्यासारखं वाटतंय. रिया खरं सांगू का, तू हट्टी आहेस, तुझा स्वभाव हट्टी आहे मला माहिती आहे, पण तू मनाने साफ आहेस या गोष्टीचा मला आनंद आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रिया स्वतःच्या वडिलांना आजी, सत्या आणि मीराच्या मदतीने जेलमध्ये टाकेल का आणि सत्याला न्याय मिळवून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.